गणेश उपासकांमध्ये अंगारकी चतुर्थीला महत्त्व आहे. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी म्हणतात. आज मंगळवारी आलेल्या अंगारकी चतुर्थीला असंख्य गणेश भक्तांनी नवशा गणपती मंदिरात धाव घेतली. नवशा गणपती हे प्राचीन देवस्थान असून हा गणपती नवसाला पावतो अशी श्रद्धा आहे. आज सकाळी नवशा गणपती महाराजांची भव्य पालखी रामेश्वर मंदिरापासून निघाली. आनंदवली गावात फिरून ती पुन्हा नवशा गणपती मंदिरात आली. असंख्य भाविकांनी ग्रामस्थांनी यावेळी भाविकांसाठी महाप्रसाद म्हणून खिचडीचे वाटप करण्यात आले. भाविकांना दर्शन सुलभ व्हावे यासाठी नवशा गणपती ट्रस्टचे अध्यक्ष राजू जाधव, भटू शिंदे, धोंडीराम गलांडे, अरुण गलांडे, शिरीष मोहिते, सौ लताबाई शिंदे, अनिल साळवे, रमेश सूर्यवंशी, भरत बिडकर, हरिश्चंद्र जाधव, शिवाजी बिडकर, नितीन भडके, अविनाश जाधव, ईश्वर जाधव यांनी परिश्रम घेतले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.